Fade away. As you fade away.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन, Maharashtra Car News YouTube चॅनलमध्ये स्वागत तुमचं. मित्रांनो, आज आपण परत एकदा आलो तुळजाभवानी कार्स या ठिकाणी. अं, या ठिकाणी जबरदस्त कार आता डिझेलमध्ये आहे, पेट्रोलमध्ये आहे, सी एन जीमध्ये आहे आणि ऑफर देखील चांगल्या या ठिकाणी आहेत. कमी बजेटमध्ये तुम्हाला गाड्या या ठिकाणी भेटतील, लोन सुविधा उपलब्ध आहे.
नमस्कार, आपलं शॉप आहे पुणे सातारा रोडला राव हॉस्पिटलसमोर तुळजाभवानी कार्स या नावाने. आणि आपल्याकडं आता सध्या डिझेलमध्ये बऱ्याच गाड्यांचा स्टॉक चांगला आलेला आहे. त्यामध्ये पहिली गाडी आहे बलेनोमध्ये, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, बहात्तर हजार कंपनी हिस्ट्रीमध्ये चाललेली गाडी आहे. आपण ते सात लाख वीस हजार रुपयाला कोट केलेले आहे.
व्हाईट कलरमध्ये डिझेल गाडी आहे बलेनो, भरपूर रेअर गाडी आहे, काय काय ठिकाणी भेटत नाही, तर आपल्याकडे आहे. नक्की गाडी बघा, या ठिकाणी नंबर खाली आहे, कॉल करा, डिटेल्स घ्या आणि आल्याच्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगा किंवा रोहन सांगा, या ठिकाणी तुम्हाला चांगला डिस्काउंट दिला जाईल. पुढची कोणती गाडी?
त्यानंतर आपल्याकडं ब्रीज आहे व्हाईट कलरमध्ये, एम एच झिरो सिक्समध्ये, पण पेन पासिंगची गाडी आहे, डिझेलमध्ये झेड ए प्लस गाडी आहे, गाडी सेकंड ओनर आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. आपल्याला ते गाडी साडेआठ लाख रुपयाला कोट करायची आहे.
Diesal Z D I plus गाडी आहे, टॉप वेरियंट आहे, पुश बटन, गाडीला पंचवीसचा ॲव्हरेज डिझेलला, गाडी व्हाईट कलर स्क्रॅचलेस गाडी आहे. या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कंडिशन पाहू शकता गाडीची, एकदम क्लिअर गाडी आहे. या ठिकाणी या बघा.
यानंतर आपल्याकडं वॅगनर आहे पेट्रोल सी एन जीमध्ये, एक नवीनमधलीच गाडी आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, अठ्ठेचाळीस हजार जेन्युन चाललेलं आहे, कंपनी हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. ते ते आपण गाडी देतोय सहा लाख साठ हजार रुपयाला फक्त.
सहा लाख साठ हजार कंपनी हिस्ट्री. आणि ती गाडी व्ही एक्स आहे, चारी पॉवर विंडो आहे त्या गाडीला आणि मिरर ॲडजस्टसाठी आहे त्याला. हां, गाडी या ठिकाणी बघू शकतात की C N G company C N G showroom history आहे. या ठिकाणी या, खाली नंबर आहे, कॉल करा, डिटेल्स घ्या.
त्यानंतर आपल्याकडं डिझेलमध्येच परत एक मर्सिडीज एक आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, ॲटोमॅटिकमध्ये गाडी आहे, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, शोरूम हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. ते आपण कोट करतोय बारा लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
बारा पन्नास मर्सडीज डिझेलमध्ये आहे गाडी ती. ते देखील तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन गाडीची चांगली आहे. आतमध्ये इंटिरियर जरी पाहिलं तर पूर्णपणे लक्झरीज आहे. या ठिकाणी या, गाडी बघा आणि परचेस करा. नंबर खाली आहे.
यानंतर आपल्याकडं डिझेलमध्येच होंडा सिटी एक आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे आपल्याकडं, ते सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, ते आपण पाच लाख सत्तर हजार रुपयाला कोट करतोय.
सिल्वर कलरमध्ये सिडॅन सेगमेंटमध्ये डिझेल कार एकदम बेस्ट आहे ही. या ठिकाणी तुम्ही या, कॉल करा, वाटलं तर फोटो घ्या आणि गाडी नक्की पहा, नक्की परचेस करा.
आपल्याकडे त्यानंतर आणखी एक बलेनो आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये पेट्रोल गाडी आहे. ते ते आपण साडेसहा लाख रुपये कोट केलेले, पण प्रत्येक गाडीमध्ये आपण निगोशिएबल करणार आहे.
नेगोशिएबल.
ह्या देखील तुम्हाला नेगोशिएबल असणार. या ठिकाणी या लोन सुविधा आहे. टेबलला बसल्यावर कमी जास्त किंमत होईल. गाड्या चांगल्या या ठिकाणी भेटतील तुम्हाला, नक्की या गाड्या बघा.
त्यानंतर वेंटो आहे आपल्याकडं, दोन हजार तेराचं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, पण गाडीचं घरातल्या घरात दोन ओनर वाढलेले आहेत. गाडी फुल कंपनी मेंटेन गाडी आहे. ते आपण गाडी तीन लाख सत्तर हजार रुपयाला डिझेलमध्ये गाडी आहे, ती डिझेलमध्ये आपण गाडी देणार आहे.
चला, ही देखील तुम्ही गाडी पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गाडीचा थर्ड ओनर आहे, फॅमिली ट्रान्सफर गाडी आहे. या ठिकाणी तुम्हाला भेटेल. डिझेलमध्ये गाडी चांगली आहे, हे देखील तुम्ही पहा.
त्यानंतर आपल्याकडे होंडा अमेज आहे, पेट्रोल सी एन जीमध्ये आहे.
पुढची
दोन हजार सतराचंच मॉडेल आहे ते. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, सहा लाख सत्तर हजारामध्ये आपण C N G plus petrol अशी होंडा अमेज गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, गुड कंडिशनमध्ये आहे, सगळी कंपनी हिस्ट्रीमध्ये गाडी आहे पण.
चला, ही देखील तुम्ही गाडी व्हिडिओच्या माध्यमात पाहू शकतात की व्हाईट कलरमध्ये सी सी एन जी गाडी आहे. हे देखील तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. चला
यानंतर आपल्याकडं लो बजेटमध्ये स्विफ्ट आहे, ब्लॅक कलरमध्ये, पेट्रोल, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, दोन लाख पंच्याण्णव हजारमध्ये गाडी आपल्याला द्यायची आहे.
चला, ही देखील तुम्ही गाडी पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं कंडिशन देखील एकदम गुड आहे गाडीची. गाडी पहा, व्हिडिओ बघा.
त्यानंतर आल्टो आहे आपल्याकडे सी एन जी पेट्रोलमध्ये, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, दोन लाख नव्वद हजार रुपयेमध्ये, ग्रे कलरमध्ये गाडी आहे.
दोन लाख नव्वद हजार रुपये तुम्हाला आल्टो सी एन जी गाडी आहे, company C N G grey colour, ही देखील तुम्हाला गाडी भेटेल या ठिकाणी. पहा तुम्ही.
त्यानंतर आणखी एक आल्टो आहे आपल्याकडे, फक्त पेट्रोलमध्ये, दोन हजार नऊची लो बजेटमध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, सव्वा लाख रुपयात फक्त गाडी आहे, गुड कंडिशनमध्ये.
चला, ही देखील तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गाडीचं पाहिली तर रेड कलरमध्ये आहे आणि आतलं इंटेरियर वगैरे पूर्ण क्लास आहे. या ठिकाणी तुम्ही गाडी पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
इतर आणखी पण आपल्याकडे बऱ्याच गाड्या आहेत.
हो,
आपण खाली माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती फोन करा. बाकीच्या गाड्यांचे जर काय तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर ते पण आम्ही डिटेल देऊ. आणि ज्या टायमाला तुम्ही समक्ष येऊन गाड्या बघचाल, आम्ही टेस्ट ड्राईव्ह देऊन तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळ्या गाड्यांमध्ये आपण नेगोशिएबल करणार आहे.
नेगोशिएबल करू.
आणि एक वेळेस तुम्ही ऑफिसला येऊन आमच्या भेट द्यावी ही नम्र विनंती.
ठीक आहे, व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. आणि सरांचा खाली नंबर आहे नागेश शेठचा, या ठिकाणी कॉल करा त्यांना आणि गाडीच्या डिटेल्स घ्या किंवा या ठिकाणी येऊन गाडी बघा. धन्यवाद.
धन्यवाद.